नमस्कार, मी Sayali, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. तर माझं सकाळचं आवरलं आहे सर्व आणि सकाळी सकाळी आज आमच्याकडं खूप पाऊस येतोय. हे बघा, खूप पाऊस आहे. आज सकाळपासून पाऊस चालू झाला आहे. हे बघा, खूप म्हणजे खूप आहे. काळू खूप गागत होता, पाऊस आला तो ओला झाला, पप्पांनी त्याला मध्ये बांधलं. तर मी आता स्वयंपाक करते. स्वयंपाकमध्ये मी डाळ भात बनवला आहे, डांगर बनवलं आहे, आता पोळ्या बनवून घेते. आता जेवण झालं, भांडी पण झाली आणि किचन पण आवरून झालं. मग आता मी कपडे धुवून घेते. चला तर आताच माझे कपडे धुवून झाले, मी वरती आले, म्हटलं थोडासा आराम करावा. आमचा हा खाकरा पाऊस आहे ना, तर मग असं वातावरण गार आहे, तर तो वातड झालाय, तर त्याला मी तयार गरम केलं. आता 4 वाजले, मी गाईंचं शेणकूर वगैरे करून घेते. माझी झाडझूड झाली आहे, मी आता गाईंना पाणी पाजून घेते. काल परवा पाईपलाईन झाली ना, तर ती सगळी माती रस्त्यावरती गेली आणि ती माती रस्त्यावर गेली, थोडासा पाऊस झाला, मग सगळा चिखल झाला, पूर्ण रस्त्यावरती चिखल चिखल झाला. गाडी चालवायला पण अशी व्हायबल होती, मग गाडीच्या चाकामध्ये पूर्ण चिखल होत नाही, मग तो चिखल पप्पा काढताय.
हे अंजिराचं झाड, याला पण बारीक बारीक अंजीर आली बघा. पेरूला पण खूप सारे पेरू आले, कळ्या बारीक बारीक. यंदा सगळ्या झाडांना खूप सारी फळं आली, कारण की यंदा पाऊस पण खूप झाला ना, त्याच्यामुळे खूप सारे फळं आले. आणि आज पण पाऊस येतोच आहे बघा, खूप पाऊस आहे. आज पण दिवसभर पाऊस आला. ब्रह्मकमळाचं झाड आहे, याला पण खूप कळ्या आल्या बघा. प्रत्येक पानाला 3-3 4-4 कळ्या इथे पण आले हे बघा, खूप साऱ्या कळ्या आले. बापरे, इथे तर खूप आहे. सगळ्या कळ्या मोजावी लागतील एकदा. मी ना भाजी कट करत होते, मला वांग्याची भाजी बनवायची आज, पण त्या विळ्याने ना वांगेच कट नव्हते होत, तर मी ते विळ्याला धार लावण्यासाठी तो दगड असतो, तो दगड घ्यायला आली. आत्ताच भाजी बनवून झाली माझी. मी आता देवपूजा करून घेते, मग भाकरी बनवते. देवपूजा पण झाली, भाकरी पण करून झाल्या, सर्व आवरलं, पण संतोषच नाही आले जेवायला अजून, कारण की त्यांचा कॉल चालू आहे. मी आज लवकर आवरलं, म्हटलं लवकर आवरू आणि लवकर झोपू, पण आपण जसं विचार करतो तसं कधीच नाही होत, कारण की आज नेमके संतोषला कॉल आला आणि अजून नाही संपलेला नाही येतो, माहीत नाही आता कधी संपतो.
आता पण सर्व आवरून झालं, पण आवरलं आणि मी वरती आले. चला तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.